सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा भाग चोवीस. शांती सदनमध्ये बाप्पाच्या तयारीची खूप गडबड सुरू होती. बरेच पाहुणे बोलावले गेले होते. पूर्ण घर फुलांनी आणि लाईटिंगने छान सजवलं होतं. माही आणि तिची फॅमिली थोडी लवकरच तिथे पोहोचली. थोडी मदत व्हावी म्हणून माही तिथे लवकर गेली होती. अरे ए बाळा, आतमध्ये या. आजी माही आणि तिच्या परिवाराला दारात आलेलं बघून म्हणाल्या. तसे सगळे आतमध्ये आले. अरे वा, खूप गोड दिसते साडीमध्ये आजी माहीच्या गालाला मायाने हात फिरवत बोलल्या. त्यांना आलेलं बघून सगळे त्यांच्याजवळ येऊन उभे राहिले. नलिनी, मामी, अनन्या, रुही, आकाश सगळेच तिथे आले. आजीसाहेब, या माझ्या आत्या कमलादेवी, ही आई छाया, ही माझी मोठी ताई अंजली आणि ही मीरा आमची सर्वांची लाडकी. माई सगळ्यांची ओळख करून देत बोलली. आई आई या आजीसाहेब, याच मला देवळात भेटल्या होत्या आणि यांनीच मला नोकरीसाठी बोलवलं होतं. या नलिनी काकी या ड्रेस डिझायनिंग बघतात. या मामी, या अनन्या ताई, ही श्रीषा आणि ही अनन्या ताईंची मुलगी रुही आणि हे आकाश सर. रुहीचे गाल ओढत माही बोलली, तुमचे खूप आभार, आमच्या माहीला नोकरी दिली तुम्ही. आई, ती आहेच गुणी, आम्ही देणारे कोण आहोत? आजी. सगळ्यांनी एकमेकांना हात जोडून नमस्कार केला. आकाशचं लक्ष अंजलीवर गेलं. तो एकटा तिच्याकडे बघत होता. लव्ह अँड फर्स्ट साईट म्हणतात तसं काय ते फिलिंग त्याला होत होतं. अंजलीसुद्धा आकाशी रंगाच्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. अंजलीच्या सुद्धा लक्ष आकाशकडे गेलं. तो तिला बघत आहे तिला जाणवलं. लाजून मान खाली घातली तिने. माही सगळ्यांची ओळख करून देत होती. तेवढ्यात आरव त्यांच्या रूममधून खाली शर्टच्या बाया फोल्ड करत येत होता. त्याचं लक्ष माहीकडे गेलं आणि तो थोड्या वेळासाठी ते स्तब्ध होऊन बघत तिला राहिला, उभा राहिला. आज माहीने मोरपंखी कलरची लाल काठ असलेली पैठणी घातली होती. त्यावर नाजूकसा मोत्याचं गळ्यातलं, कानात मोत्याचे झुमके, हातात मॅचिंग बांगड्या, त्याच्या आजूबाजूला मोत्याच्या बांगड्या, केसांचा साजेसा अंबाडा, कपाळावर चंद्रकोर टिकली, डोळ्यात काजळ, ओठावर हलकीशी गुलाबी कलरची लिपस्टिक. मराठमोळी अशी ती खूप सुंदर दिसत होती. आरव थोड्या वेळासाठी तिला बघतच राहिला. त्याला कधीच हे ट्रॅडिशनल प्रकार आवडले नव्हते. तो स्वतःला कधीच ट्रॅडिशनल कपडे घालत नव्हता. नेहमी तो आपला शर्ट, पॅन्ट, वेस्टकॉट, ब्लेझरमध्येच असायचा. आजसुद्धा त्याने व्हाईट शर्ट, ग्रे डाउजर, त्यावर की ग्रे वेस्टकॉट घातला होता. साडीमध्ये सुद्धा मुलगी इतकी सुंदर दिसते हे त्याला माहीकडे बघून जाणवत होते. माहीला साडीत बघितलं की तो हिप्नोटाईज झाल्यासारखा व्हायचा.
अरे आरव, इकडे ये, तिथे काय उभा बघत बसलाय? आईने त्याला आवाज दिला तसं तो भानावर येत खाली त्यांच्याजवळ येऊन उभा राहिला. अरे ही छोटीशी परी राणी कोण म्हणायची? म्हणत आईने मीराला कडेवर उचलून घेतले. आई आत्याबाई एकमेकांकडे बघत होत्या. काकी ती माही काही बोलणार तेवढ्यात आत्या बोलल्या, ही मीरा माझ्या पुतण्या श्रीकांतची मुलगी आहे. तिकडे लंडनला राहतो तो, सांभाळायला कोणी नाही म्हणून आम्हीच मीराला इकडे ठेवून घेतलं. मीरा माहीच्या खूप अंगावरची आहे, दोघीचं खूप खूप पटते. माही त्यांच्याकडे डोळे मोठे करून बघत होती. आईने तिला डोळ्याने चुप राहा असं सांगितलं. खूपच गोड आहे पिल्लू. अनन्या तिचे गाल ओढत बोलली. मी पिल्लू नाही, आता मोठी आहे, फक्त माऊच मला पिल्लू म्हणते. मीरा आपल्या बोबड्या बोलमध्ये बोलली. तिचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागले. रुहीची आणि मीराची छान गट्टी जमली. रुही व मीरा दोघीही खेळत होत्या. तुमच्या दोन्ही मुली खूप गोड आहेत, अगदी महालक्ष्मीसारख्या दिसतात, आजी दोघींना बघत बोलल्या. ते ऐकून माही अंजली दोघींनी लाजून मान खाली केली. खूप हुशार आहे हा माही, ड्रेस डिझायनिंगचं तर काम आमचं खूप फास्ट होत आले आहे. घरात रुहीसोबत फार जमते. आता तर आम्हाला आमच्या घरातीलच एक मेंबर झाल्यासारखी आहे. आई माहीचं कौतुक करत बोलल्या. हो, थोडीशी धांदरट बावळट आहे पण हुशार आहे आत्या. धांदरट बावळट शब्द ऐकून आरवला हसायला आलं. त्याने आपले हसू कंट्रोल केलं आणि माहीकडे एक कटाक्ष टाकला. माहीसुद्धा नाटकी राग दाखवत त्याच्याकडे बघत होती. सतत इथलं कौतुक सांगत असते. आजी साहेब अशा आहेत, नलिनी काकी कशा हुशार आहेत, सतत तिचं बोलणं सुरू. आणि हो, काय तो कोण ड्र ड्राकुल्ला कुणीतरी आहे, दिवसभर त्याच्या नावाचा जप सुरू असतो. त्याने असा त्रास दिला, त्याने असं केलं, तसा बोलला आत्या. ड्राकुल्ला शब्द ऐकून अनन्याने आरवकडे बघितलं आणि डोळा उंचावून त्याला चिडवत होती आणि ती खुदकन गालात हसली. आरवने डोळे मोठे करून तिला चुप राहा सांगितलं आणि आता तो माहीकडे नाटकी रागाने बघत होता. बाप रे, ही आत्याबाई कुठे काय सांगते? आता काही खैर नाही तुझी माई. माही मनातच बोलत आरवकडे कसानुसा चेहरा करत बघत होती. कोण ड्राकुल्ला मामी? असं काही नाही, ते असंच ऑफिसच्या गोष्टी. माही गोष्ट सांभाळण्यासाठी बोलत होती आणि आत्याबाईला शांत राहा इशारा करत होती. घरात बरीच पाहुणे मंडळी जमत आली होती. आरव, आकाश आणि आजी सगळे पाहुण्यांचे स्वागत करण्यात व्यस्त होते. अधूनमधून चोरून आकाश अंजलीकडे बघत होता. माही सगळ्यांना कामामध्ये मदत करत होती. रुही आणि मीरा खेळत होत्या. आत्याबाई त्यांच्याकडे लक्ष देत होत्या. आरव येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसोबत बोलत असला तरी त्याचं लक्ष माईकडे होतं.
माहीने आत्याला आणि आईला बाजूला घेतलं. आत्याबाई, तुम्ही खोटं का बोलल्या मीराबद्दल? माही, मी चांगल्यासाठीच बोलले. बघितलं नाही का सगळ्यांना तुझं किती कौतुक आहे. आजी साहेब किती जीव लावतात तुला. त्यांना सगळं खरंच कळलं तर कुठल्या नजरेनं बघतील त्या तुला? तुला हा जो त्यांच्या घरातला आपलेपणा मिळतोय तो मिळेल का? तुझ्यासाठीच मी खोटं बोलले. आत्या, हो, पण हे ख असं खोटं बोलणं कधी ना कधी तर खरंच समोर येणारच ना. मला नाही आवडलं. माही, हे बघ बाळा, आत्याबाई जे बोलल्या ते बरोबरच बोलल्या. तुला प्रश्नांना सामोरे जाऊ नये म्हणून बोलल्या. तुझ्या सुखासाठीच बोलल्या. पुढचं पुढे बघू. आता सध्या तरी जे आहे ते असू दे. आई. सोनिया आणि तिचे पॅरेंट्ससुद्धा आले होते. सोनियाची ओळख आजी आरवने आईसोबत करून दिली. सोनियाने सिवलेस सलवार कुर्ता घातला होता. ती बऱ्यापैकी ट्रॅडिशनल गेटअप करून आली होती. तरीसुद्धा त्यात ती बरीच मॉडर्न दिसत होती. सोनियाचे आईवडील आणि आजी मामा गप्पा मारत बसले होते. माही आणि अंजली दोघी किचनमध्ये नलिनीला मोदक करण्यात मदत करत होत्या. माहीला सगळ्यांच्या एवढ्या क्लोज बघून सोनियाला थोडी जेलसी फील झाली. ती सुद्धा उठून आतमध्ये मदत करायला गेली. मी काही मदत करू का? सोनियाने किचनमध्ये जात बोलली. ए ये मोदक करतोय आम्ही. तुला येतात का? कर तू पण. आई. माही छान मोदकचे आकार बनवत बसली होती. सोनियाने सुद्धा तिच्यासारखे मोदक बनवायला घेतले, पण तिला काही जमत नव्हते. सारखे सारखे फुटत होते. ते बघून तिची गंमत वाटत होती. नलिनी, ते असू दे सोनिया, आम्ही करतो. येईल तुला हळूहळू करता. बस तू तिकडे सगळ्यांसोबत, झालंच आहे काम. आई. माही वरती फुल साईड पूल साईडला फुलांची टोपली ठेवली आहे, ती तेवढी घेऊन येते का? श्रीषाला सांगितलं असतं, पण श्रीषा इथे कुठे दिसत नाही आहे. नलिनी, हो असू द्या हो, असेल इकडे तिकडे कुठेतरी, मी घेऊन येते. माही म्हणाली आणि ती पायऱ्या चढत वर जात होती. हातात तिने साड्यांच्या मिऱ्या पकडल्या होत्या, त्यामुळे तिचा थोडासा पाय चढताना दिसत होता. आरव ती वर जाते आहे त्याकडे लक्ष गेले. तो पण सगळ्यांची नजर चुकवून हळूच वर गेला. माही फुलांची टोपली घेत होती. तो एकदम तिच्या मागे जाऊन उभा राहिला. माहीने फुलाची टोपली उचलली आणि टोपली घेऊन वळणार की तिला आरव एकदम तिच्या जवळ दिसला. ती दचकली. तिच्या हातातील फुलांची टोपली उडाली आणि सगळे फुले त्याच्या अंगावर पडली. तू तुम्ही इथे काय करत आहात? माही.
अरे राम, सगळे फुलं खाली पडली. काकींनी मला फुलं आणायला सांगितले होते. हे तर सगळे खराब झाले. आता काय करू? तुम्ही इथं काय करायला आले? सगळे काम माझं खराब करून ठेवलं. आता काय उत्तर देऊ काकींना? पूजेसाठी हे खाली पडलेले फुलंसुद्धा वापरता येत नाहीत. तुम्हाला काय गरज होती इथं यायची? माही डोक्यावर हात मारत फुलांकडे बघत बडबड करत होती. एक्सक्यूज मी, हे माझं घर आहे. मी कुठेही जाऊ शकतो. आरव एक भुवई उंचावत तिच्याकडे बघत बोलला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.